स्टार्ट.
नमस्कार मैत्रिणींनो.
नमस्कार.
सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज माझी मैत्रीण गोदावरी आणि तिचं शीतल हिच्याकडे आलेली आहे बरं का.
शीतल.
आमच्या कॉलनीत राहतात या. विशेष म्हणजे यांचं एकत्र कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाविषयी मला अतिशय कुतूहल वाटतं नेहमी. तर मी तुम्हाला आज त्यांची ओळख करून देते. तू नाव सांग तुझं.
शीतल संतोष कोंडेकर.
मोठ्याने आवाज.
शीतल संतोष कोंडेकर.
हां, आई तुमचं नाव सांगा.
यमुनाबाई यादवराव कोंडेकर.
या सासूबाई आहेत बरं का, यमुनाबाई यादवराव कोंडे. हां, आणि मोठ्याने.
कोंडेकर.
गोदावरी दिलीप कोंडेकर.
हां, तर ह्या सासूबाई आणि या दोघीजणी जावा, त्यांची एकूण किती माणसं आहेत तुमच्याकडे घरात एकूण?
एकूण 13 माणसं.
13 ना? पूर्वीचं सांगा ना. हां, 13 माणसं आहेत ना एकूण आतापर्यंत.
हां, 13 माणसं. हं.
हां, तर 13 माणसांचं हे कुटुंब आहे बरं का, एकत्र कुटुंब आहे.
13.
आणि तू काय करतेस व्यवसाय ते सांग तू मोठ्याने आवाजात.
ब्युटी पार्लरचा कोर्स.
हां, ब्युटी पार्लर. हां, पार्लर चालवते का?
पार्लर चालव.
बरं बरं. मग दिवसभर असतं का पार्लर? का वेळ काय?
हो, 11 ते 5 पर्यंत.
हां, अरे बापरे!
11 ते 5.
मग सकाळीच काय पोरांचे डबे बिबे करून, स्वयंपाक पाणी करून मग
डबे वगैरे सगळे. हा.
आलं तसं करते.
आ हां, चांगलं आहे ना, चांगलं आहे ना.
गिऱ्हाईक आलं तसं.
घरीच बसल्या म्हणजे स्वयंपाक पाणी करून सुद्धा काहीतरी उद्योग आहे तुमचा, नाही का?
हं.
आई तुम्ही पण मला वाटतं नोकरी करत होता ना कुठेतरी?
हा.
हां, सरकारी कुठे नोकरी करत होता?
विष्णुपुरीला.
जव्यातमध्येच.
सरकारी दवाखान्यात होत्या बरं का या. आणि आता रिटायर झाल्या आहेत त्या.
सरकारी दवाखाना.
पण त्यांच्या मुलाचं इकडे श्रीनगरला दुकान आहे मोठं, त्याच्यामध्ये अजूनही त्या जातात. सकाळी जातात मुलांना मदत करायला म्हणून गल्ल्यावर बसतात आणि संध्याकाळी परत येतात. म्हणजे कसं कामात असलेल्या माणसाला करमत नाही ना, त्यामुळे ते अजूनही तिकडे जातात आणि मदत करून संध्याकाळी परत येतात. नंतर ही मोठी जाऊ, तू काय करतेस?
हां, शिवण शिवते.
हां, शिवणकाम.
शिवण शिवते. हां, शिवणकाम.
बरं बरं. मग बरेच येतात का शिवणकामाला?
हो, भरपूर येतात.
हो का? कॉलनीमधले?
कॉलनीमधले, फरांदे नगरमधले.
मग त्याच्यामध्ये काय काय शिवतेस तू? ब्लाऊज, ड्रेस?
ब्लाऊज, ड्रेस सगळंच, सर्व काही.
हां, बरं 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 बरं. म्हणजे संसार करून सुद्धा हा उद्योग तुमचा चालूच आहे नाही का, संसाराला हातभार म्हणून.
हां, उद्योग चालूच आहे. हो.
मैत्रिणींनो, संसार म्हणजे स्वयंपाक पाणी नुसतं नाही असं मी नेहमी म्हणत असते नाही का. आपलं काहीतरी स्वतःचं पाहिजे. तसं या कुटुंबामध्ये या दोघी जावा अतिशय उद्योगी आहेत आणि हसऱ्या नेहमी असतात.
हं.
आणि सर्व कुटुंबाचा भार आता 13 जण त्यांच्याकडे आहेत, 13 जणांचं कुटुंब ते चालवतात. तुझ्या मुलीचं लग्न झालं का एका?
हां, माझ्या मुलीचं झालं.
आणि मुलगा?
मुलगा पुण्याला आहे शिकायला.
हां, तो काय करतो?
CA.
हां, CA करतो.
CA शिकायला.
हां, आणि तुझं?
CA.
माझी 12वीला आहे मुलगी.
तुझी? हां,
मुलगा 12वीला, मुलगीची 12वी झाली.
बरं बरं. मग आता तुम्ही एकत्र राहता, त्याचे काय फायदे तुम्हाला साधारण? म्हणजे एकमेकींना काय तुम्ही आधार, म्हणजे स्वयंपाक कोण करतं, मग बाकीचे कामं कोण करतं, असं काय आहे का?
आधार. हं.
दोघं मिळून,
सगळे मिळून करतो आम्ही.
हां
दोघेही मिळून.
दोघं मिळूनच सगळे.
हां, म्हणजे तुमचा 8 8:30ला स्वयंपाक रेडी असतो
म्हणजे असं काही नाही. हं.
हा हा.
सगळा नाही का?
9 पर्यंत होते.
डबे वगैरे सगळ्यांचे.
हो.
हां, आता सासूबाई पण नोकरीला जायच्या म्हणजे सगळ्यांचे जाणे असतात.
हो, सगळ्यांचं.
पण हो का?
11 पर्यंत जेवण होतं आमचं. 11, 11:30 पर्यंत.
11पर्यंत बघा, एवढे 12-13 माणसं असून सुद्धा 11पर्यंत सगळं झटपट आवरून मोकळे होतात, हो की नाही?
सगळं होते. सगळं होतं. हो.
आणि आमच्या कॉलनीमध्ये अतिशय उत्साही आहेत बरं का दोघीजणी. ह्या पार्लर त्यांचं छानच चालतं, त्यामुळे तिलाही भरपूर मैत्रिणी आहेत. आणि शिवणकाम म्हणजे हल्ली ब्लाऊज शिवायला लांब जाण्यापेक्षा गोदावरीकडे जाऊन फिटिंगही बघता येतं, छान शिवणकामही तिचं आहे, त्यामुळे सगळ्यांना मनासारखं शिवणकाम तिच्याकडून केलं जातं बरं का.
सगळंच. सगळे
तर मैत्रिणींनो, असं हे एकत्र कुटुंबाचा सुंदर मेळावा त्यांचा असतो. सणवार कसे असतात तुमचे मग एकत्र?
एकत्र
एकत्र सगळे
सगळे तुम्ही
सगळे.
लक्ष्म्या.
महालक्ष्मीला खूप मोठी सजावट करता नाही का?
हां, भरपूर.
हा.
काय काय करता महालक्ष्मीला तुम्ही यावेळी? नाही नाही, सजावट खूप करता ना?
हां, भरपूर सजावट असते.
महालक्ष्मी असल्यानं ते फराळाचं वगैरे ते सगळं करतात, पण डेकोरेशन खूप करतात.
डेकोरेशन.
म्हणजे ते खोली भरून सगळं डेकोरेशन असतं बरं का. बाहुल्या, नंतर खेळणी, इतकं सुंदर सीन करतात. यावर्षी कशाचा सीन केला होता तुम्ही?
यावर्षी
तिरुपती बालाजी.
बालाजी.
तिरुपतीच.
तिरुपती बालाजी सीन केला होता.
हं.
आता यावर्षी काहीतरी मॅनेजमेंट असेलच तुमची, हो की नाही?
वेगळं हो आहे.
म्हणजे मनात ठरवून त्यांचं ते बाहुल्या तयार करणं, ते सीनसाठी काय तयार करणं, शेत करायचं, नंतर नद्या करायच्या, असं इतका सुंदर असतो त्यांचा देखावा की महालक्ष्मीला बघायला आलं ना, महालक्ष्मी तर आम्ही दर्शन करतो, पण त्यांचा देखावा बघायला सगळ्यांना खूप आवडतो.
सुरू आहे आता. चालू आहे आता. सगळं. हं. सगळं.
अगदी गर्दी खूप असते त्याची बरं का. तर मैत्रिणींनो, अशा ह्या हौशी माझ्या या मैत्रिणी दोघीजणी आपण पाहतो आजूबाजूला खूप जण मोठ्या मोठ्या पदावर असतात, नोकऱ्या करतात, उद्योग करतात छान छान, पण ह्यासुद्धा त्यांच्यापेक्षा कमी नाहीत बरं का. घरी राहूनसुद्धा छान उद्योग करतात आणि आपल्या संसाराला हातभार लावतात.
चालेल.
पार्लर चालवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. आता स्वयंपाक पाणी करून दुपारच्या वेळेला दिवसभर पार्लरमध्ये असते ती आणि विश्रांती न घेता तिचं कंटिन्युअस चालू असतं. आणि हिचंही शिवणकाम म्हणजे येतील तसे येतील तसे वेळ मिळेल तसं ती करत राहते. आणि सासूबाईंचा तर आदर्श घेण्यासारखा आहे, हो की नाही? त्यांना तुम्हाला काय वाटतं तुमच्या सुनांबद्दल? तसं म्हणजे खूप मदत करतात ना त्या, म्हणजे सगळं सांभाळून घेतात ना?
छान वाटते, काही नाही. हो.
हां, म्हणजे त्याचं तुम्हाला खूप कौतुक आहे नाही का?
हं.
या वयातसुद्धा म्हणजे तुम्हाला काही करावं लागत नाही, सगळं सुना बघतात.
नाही.
आणि त्यांच्या दोघींचे मिस्टर तर तिकडे दुकानच असतात, त्यामुळे दिवसभर या रिकाम्या जरी असल्या तरी पूर्ण उद्योगात असतात. मैत्रिणींनो, मला हा एकत्र कुटुंबाचा मेळावा खूपच मनाला भावला बरं का, म्हणून मी आज यांची मुलाखत घेत आहे. तुम्हाला जर आवडली तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा. मैत्रिणींनो, हल्ली 2 नवरा बायको आणि 2 मुलं अशीच घरात राहतात. चौघांचं कुटुंब असतं आपण तर पाहतो, पण एकत्र कुटुंबात एवढे 13-13 जण राहणं आणि आनंदाने राहणं विशेष म्हणजे हे खरोखर कौतुकास्पद आहे आजकालच्या जीवनात, हो की नाही? त्यामुळे मला आज यांचा व्हिडिओ घ्यावा असा वाटला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप खूप आवडला तर माझ्या या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, त्यांची ही मुलगी बरं का, तू दिसतेस का गं अशी आहे इकडली
आता
20 वर्ष झाली.
20 वर्ष आणि तुझे?
27.
आणि बघा इतके वर्षापासून हे एकत्र राहतात, हे विशेष नाही का? भांडण न करता मुलांचा सांभाळ करतात.
नाही.
ही गेली तर ती असते, ती गेली तर ही असते.
सगळं.
म्हणजे एकत्र कुटुंबाचे खूप फायदे आहेत मैत्रिणींनो. पूर्वी एकत्र कुटुंबच होती नाही का, पण हल्ली जरा कसं झालंय की मी आणि माझे 2 मुलं असंच झालंय संसार.
हं.
पुण्या मुंबईला तर फार झाले, आपल्या इकडे जरा लहान गाव तरी नाही, पण असे एकत्र कुटुंब सासू नको, सासरा नको, हां हां, सासू सासरा म्हणजे डस्टबिन, जे कचऱ्याचे डबे, त्यांना बाजूला सोडा असं असतं.
सासू राहीना, सासू नको, सासरा नको, कोणी नको, नवरा आणि बायको आणि
पण तुम्ही एवढंच प्रेम लावता.
अलग का अलग राहायचं.
हां, अलग राहायचं. हां, अलग राहायचं फार. त्यामुळे मुलांवर संस्कार होत नाहीत मग.
नाही जरा.
आता आपण एकत्र राहिलं की मुलांवर आपोआपच संस्कार होतात ना. आजी आजोबांचा आदर ठेवणं, त्यांना मदत करणं, त्यांचे डबे पोचवणं, हे कामं वाढतातच ना, हो की नाही?
आम्ही बी 13, चार जावा बाई.
हां. हां, म्हणजे हां.
चार जावा वसमताला, चार जावा, चार
अरे बापरे!
भाऊ, चार भाऊ, चार जावा, सासू सासरे आणि पुन्हा तीन नंदा.
अरे बापरे! म्हणजे तुमचा आदर्श त्यांच्यापुढे आहे. हां. अहो, म्हणजे किती माणसं होते? 15-20 माणसं होती की काय घरात?
13.
पूर्वी असायचं, पण हल्लीच्या जगात नाही दिसत एवढं.
हा, आता नाही.
हल्ली आता पाहतो ना आपण पूर्ण कॉलनीमध्ये एकत्र कुटुंब, मला तरी वाटतं तुमचंच
नाही, आता नाही.
इथं नाही, आम्ही वसमताला होतो सगळे जाय.
आहे जास्त. हां, एखादा मुलगा असून राहतात, पण असे 2 मुलं, 15-16 घरात माणसं.
कपडे शिवत होते, मिशनीचं काम करत होते.
हां, तुम्ही सुद्धा?
नाही काही नाही, आपण माल सगळे आमच्या घरातलं सगळं होतं.
बरं, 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 बरं. हो, ते तर आहेच ना. आता एवढ्या लोकांचं स्वयंपाक पाणी सगळं आवरणं करायचं म्हणजे.
सगळेजण कोणी धुणं धुवायचं, कोणी स्वयंपाक करायचं, कोणी काही करायचं.
हो. हां, एकमेकांच्या मदतीने कामं करत होतात नाही का?
हां, कोणी पाणी शेंदून होतं, नळ नव्हते, काही नव्हतं.
बरं, बरं, बरं.
विहिरीचं पाणी काढून तिकडून.
हो, पूर्वीच्या काळी पाणी-बिणी आणावं लागायचं ना, हल्लीच्यासारखी सोय नव्हती.
काय नव्हतं.
विहीर होती, विहिरीचं पाणी शेंदून भरावं लागत होतं.
हो, पूर्वीच्या काळी खूपच कामं होती हो. आजकाल तरी खूप सोय झाली. मैत्रिणींनो, तर हा एकत्र कुटुंबाचा सोहळा जो आहे तो तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण. खूप खूप धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.